नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
नागपुरात औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलाच वाद पेटलेला आहे. दोन गट आमनेसामने येऊन त्यांच्यात तुफान हाणामारी झाली. काल रात्री हा प्रकार घडल्यानंतर संपूर्ण शहरात तणावपूर्ण वातावरण आहे. आज सकाळीसुद्धा वातावरण तणावपूर्ण आहे. सध्या शहरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त येथे करण्यात लावण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलाच वाद पेटला आहे. काल दोन गट आमनेसामने येऊन त्यांच्यात तुफान हाणामारी झाली. नागपूरच्या महल परिसरामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून हा राडा झाला आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी निदर्शनास आल्यानंतर नागपुरात हिंसा भडकली आणि त्यानंतर वाहनांची जाळपोळ सुरू करण्यात आली. हल्लेखोरांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि यात काही पोलीस जखमी झाले. या हल्ल्यामुळे नागपुरामध्ये तणाव निर्माण झालेला असून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास पन्नास जणांना घरातून ताब्यात घेतलेला आहे. काल रात्रीपासून हा प्रकार घडल्यानंतर संपूर्ण शहरात तणाव असून आजची सकाळी तणावपूर्ण शांतता घेऊनच उजाडलेली आहे. ज्या परिसरात ही दगडफेक झाली पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून संचारबंदी करण्यात आलेली आहे आणि सात ते आठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही संचारबंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी पाचपेक्षा जास्त लोकांना एकत्र येता येणार नाही अशा सूचना पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत. सकाळपासून पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे. रात्री बारापासून संचारबंदी लागू करण्यात आलेली असून अनेक नागरिकांना याची कल्पना नसल्याने सकाळपासून शहरात अनेक ठिकाणी पोलिसांच्या गाड्या फिरताना दिसत आहेत. कोतवाली, गणेशपेठ, ल लकडजंग, पाचपावली, शांतीनगर, लकडगंज, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर आणि कपिलनगर भागात जमावबंदी करण्यात आलेली आहे. या परिसरात संचारबंदी आहे. कोणी घराच्या बाहेर येऊ नका, पडू नका असं आवाहन पोलिसांतर्फे नागरिकांना केलं जात आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून नागपुरात चांगलाच वाद पेटला आहे आणि एक नागपूर हे शांततेचं आणि शांतताप्रिय आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं शहर आहे. अशावेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. प्रशासनाला सहकार्य करा असंही त्यांनी नमूद केलेलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.